हे फक्त साडेसातशे रुपये.
सुंदर हजार रुपयाला जी
ही सिल्क पॅटर्न आहे.
वाहून पाहिली की चापून चुपून बसणारी साडी, लाईट.
पीस बघाल तर फुल अरीवर्क साडी आहे, सी बॉर्डर आहे.
वा
आपल्याला ह्याला चोवीसशेची बाराशेला.
वाव.
आणि
आज आपण शितल सारीज या शॉपला भेट दिलेली आहे. लोकेशन बघू. इकडून तांबोळी मस्जिद पासून रविवार पेठेकडे येणाऱ्या रस्त्याने कुठेही न वळता सरळ पुढे यायचंय. डाव्या हाताला चौकामध्ये शितल सारीज हे शॉप आहे. चाळीस वर्ष जुनं शॉप आहे, जिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या एकाच छताखाली खरेदी करता येतात. ती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. शितल सारीज या शॉपला आज आपण भेट दिलेली आहे. जे शॉप आहे raviwarpeth pune येथे. डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा मी लोकेशन दिलेलं आहे. आपलं चाळीस वर्ष जुनं शॉप असून एसी पूर्ण दुकान आहे, ज्यामुळे तुम्हाला खरेदी करणं अगदी सोपं जाणार आहे. अगदी लो प्राइस पासून प्रीमियम क्वालिटीच्या साड्या आपल्याला बघायला मिळणार आहे. सिल्क सेक्शन आपला मागच्या बाजूला आहे. डिझायनर साड्या, काठपदर साड्या, देण्या घेण्याच्या साड्या, डेली यूजच्या साड्या, सर्व व्हरायटी तुम्हाला इथंच मिळणार आहे. आणि बाराही महिने आपल्या शॉपमध्ये तुम्हाला घागऱ्यांची व्हरायटी उपलब्ध राहते, ते पण अगदी कमी रेंज पासून प्रीमियम क्वालिटीचे. चला तर मग काय काय व्हरायटी झटपट बघूया.
आहे माहेश्वरी कॉटन सिल्क आहे. ह्याची किंमत आहे फक्त साडेसातशे रुपये.
सुंदर, वाव, एकदम सुंदर हटके साडी आहे.
चॉ कलर आहे हा, वेगळा कलर आहे. ही साडी आहे आपली बर्मेचा सिल्क.
ओके,
हे बर्मेचा सिल्क खूप सुंदर साडी आहे. ह्याच्यावर ऑल ओव्हर जरी बुट्टे दिलेले आहेत आणि जरी विविंगचा हेवी पल्लू आहे. काठ सुद्धा खूप सुरेख आहेत आणि एकदम सॉफ्ट आहे. दोन हजाराची तुम्हाला हजार रुपयाला बसेल.
दोन हजार मार्केट प्राइस आहे आणि आपल्या इथं मिळणार आहे फक्त आणि फक्त हजार रुपयाला. जी पूर्ण जरी काठाची साडी आहे, पूर्ण विविंग बुट्टा दिलेला असणार आहे ज्यावर, आणि पल्लू पण तुम्हाला सुंदर असा भरपल्लू देणार आहे. आणि इथं विथ टेसल्स आहे. याला कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्लाऊज दिलेला आहे, असा बुट्ट्यांचा ब्लाऊज येणार आहे. पूर्ण एम्बॉस आणि बुट्ट्यांचा ब्लाऊज आहे. सुंदर भरजरी साडी आहे, कमी रेंजमध्ये दसरा दिवाळी खरेदी करण्यासाठी. यामधले कलर रेंज बघूया. कलर, डार्क कलर असे दोन्ही व्हेरिएशन्स तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहेत आणि कॉन्ट्रास्ट तुम्हाला खूप सुरेख दिलेत.
ही आहे एकदम न्यू लॉन्च झालेली रजवाडी सिल्क पॅटर्न आहे.
वाव,
खूप सुंदर साडी आहे. ह्याच्यावरचं तुम्ही जर काम बघितलं तर जरी बुट्टे, सेल्फ विविंग, स्वरोस्की स्टोन्स आहेत, टॅसल्स आहेत आणि एकदम फॅन्सी बॉर्डर आहे. आपल्याला ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा दिलेला आहे. या साडी तीन हजार सातशे, पण आपल्याला होलसेलमध्ये अठराशे पन्नास ला ही साडी बसते.
सुंदर लाईट वेट, झटपट नेसता येणारी, ऑफिस यूजला सुद्धा जाणारी असा कॉन्ट्रास्ट तुम्हाला त्याला ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि खूप सुंदर व्हेरिएशन्समध्ये ही साडी विथ टेसल्स आपल्याला अवेलेबल आहे. यावर जे बुट्टे दिलेले आहेत हे एकदम हटके युनिक बुट्टे दिलेले आहेत. तर तुम्हाला काहीतरी वेगळं हवं असेल येणाऱ्या दसरा दिवाळीसाठी तर तुम्ही नक्की हे कलेक्शन घेऊ शकता. यामधली तुमच्या ऑफिसमधल्या फंक्शनला सुद्धा येणाऱ्या फेस्टिवलमध्ये या साड्या यूज करू शकणार आहात. खूप गोड कलर आहेत बघा. आणि ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये खूप हेवी रेंजमध्ये अवेलेबल राहणार आहे, परंतु आपल्या इथं फक्त आहे अठराशे पन्नास.
अठराशे पन्नास. ही आहे पटोला सिल्क. ज्या मैत्रिणींना एकदम हेवी वेट किंवा जर काठपदर वगैरे अशी आवडत नाही साडी, त्यांच्यासाठी ही खूप सुंदर साडी आहे. एकदम लाईट वेट आहे, खूप छान बसणारी साडी आहे आणि दिसायला सुद्धा एकदम सुंदर दिसते.
ज्यावर तुम्हाला काठ पटोला काठ दिलेले आहेत आणि पल्लू पण एकदम हटके आहे. बुट अशा प्रकारे बुट्ट्यांचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे. जर अशा प्रकारे तुम्हाला बुट्ट्यांमध्ये पण व्हेरिएशन्स मिळणार आहे. प्रत्येक बुट्टीमध्ये तुम्हाला कलर रेंज पण असणार आहे. आता आपण इथं जसं कापणीची बुट्टी पाहिली तर यावर तुम्हाला मोर बुट्टी उपलब्ध राहणार आहे. कलर ज्याच्या काठावर तुम्हाला गजलक्ष्मी दिलेली आहे अशा प्रकारे आणि पल्लूवर श्रीकृष्ण आणि गजलक्ष्मी असणार आहे.
चोवीसशेची बाराशेला आणि बॉर्डर आहे ब्लाऊजला सुद्धा.
वाव.
ही आहे सॉफ्ट सिल्क, एकदम वेगळी दिसणारी साडी आहे ज्याला बॉर्डर नाहीये. युनिक बुट्टी स्टाईल साडी आहे. भर जरी ब्रॉकेटचा गोल्डन पल्लू आहे आणि छोट्या छोट्या ब्लाऊज पी बुट्ट्या आहेत ब्लाऊजला, कॉन्ट्रास्ट आहे. ह्याच्यात सुद्धा भरपूर कलर व्हरायटी आहे आणि खूप सॉफ्ट आहे. म्हणजे तुम्ही स्मॉल फंक्शन्स किंवा घरी फंक्शन्स किंवा कुठल्याही फेस्टिव्ह सीझन मध्ये सुद्धा ही साडी घालू शकता आणि खूप सुंदर दिसते ही साडी.
आणि याची प्राइस आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त
सत्तावीसशेची साडे तेराशेला.
साडे तेराशेला, सत्तावीसशेची साडे तेराशेला बघा. मला बघा अगदी चिकू कलर सारखा पण कलर अवेलेबल आहे आणि सगळे कलर धूपछाव कलर आहे. प्युअर सिल्क सारखं सेम लुक देणारा पॅटर्न आहे बघा. जवळून पाहिले की चापून चुपून बसणारी साडी, लाईट वेट, झटपट नेसता येणारी आणि वॉशेबल अशी साडी आहे. विथ टेसल्स असणार आहे.
एकदम युनिक साडी आहे ही. ह्याचा कॉन्ट्रास्टही तुम्ही बघितलं तर कुठे तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, भर जरी पदर आहे आणि चटई बॉर्डर आहे साडीला.
सुंदर पॅटर्न आहे बघा. मध्ये तुम्ही बघता लाईट मध्ये तुम्हाला अशी जरीचं पूर्ण काम असणार आहे. ज्या मैत्रिणींना लाईट कलर आवडतात, पेस्टल कलर आवडतात त्यांच्यासाठी हा पॅटर्न आहे. आणि मार्केटमध्ये ज्याची किंमत दोन हजार आहे पण आपल्या इथं मिळणार आहे फक्त आणि फक्त हजार रुपयाला. या तुम्हाला कलर बघा, सगळे पेस्टल कलर आहेत. बेस्ट कलर पेस्टल असलं तरी काठ आपल्याला उठावदार दिलेले आहे, ज्यामुळे साडी तुमच्या अंगावर नेसली की खूप सुरेख दिसणार आहे. कलर रेंज सगळे आईस्क्रीम कलर शेडमधले टोन असणार आहे. हे बघा, यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे थोडंसं ब्राउनिश कलर असलेला सुद्धा पॅटर्न आहे. काठ बघा एकदम सुरेख दिसणार आहे. फक्त हजार रुपयाची ही साडी आपल्या इथं उपलब्ध आहे.
ही आपल्याकडे नवीन साडी आलेली आहे. दोन ब्लाऊजची साडी आहे ही आणि ह्याला नथ बुट्टी आहे, पैठणी बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू आहे.
ओके, अच्छा,
आणि ह्याचं तुम्ही ब्लाऊज पीस बघाल तर फुल अरी वर्क आणि काठाचा असा ब्लाऊज पीस आहे. एक मीटरचा ब्लाऊज आहे
ज्याला वाव, याच्यावर तुम्हाला बघा अशा प्रकारे जरीचे काठ दिलेत आणि जे आरी वर्क आहे ते पूर्ण हँडवर्क आरी वर्क दिलेलं आहे. असं नाही की मशीन वर्क असणार आहे, पूर्ण हेवी वर्क आहे.
आणि हा बॅक आहे.
बॅकला मटका गळा दिलाय, तो पण पूर्ण वर्कचा असणार आहे. मॅम, याची किंमत काय जाणार आहे?
ह्याची किंमत आहे चौतीसशेची, आपल्याकडे सतराशेला साडी आहे.
वाव, दोन ब्लाऊज पीस येणार आहे या साडीला. पैठणी साडी आहे, आरीवर्कचं ब्लाऊज दिलेलं आहे आणि मार्केटमध्ये जिची किंमत खूप जास्त आहे, फक्त आपल्या इथं सतराशेला उपलब्ध आहे. आपण एकदा साडी ओपन करून बघूया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल साडी कशी आहे ती. ही पैठणी साडी आहे बघा, ज्याला तुम्हाला असे सुंदर टेसल्स दिलेले आहेत. मीना बुट्टा, मीनाचे तुम्हाला पल्लू दिलेला आहे, पूर्ण पैठणी पल्लू आणि बुट्टा तुम्हाला नथीचा बुट्टा दिलाय. नथीमध्ये पण तुम्हाला लहान मोठी व्हेरिएशन्स अवेलेबल राहणार आहे. आरीवर्कचं ब्लाऊज आहे, त्याच्यासोबतच हे अशा प्रकारे एम्बॉस मध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे, ज्याला तुम्हाला
कॉन्ट्रास्ट. ही आहे सॉफ्ट ऑर्गन्झा टिश्यू, मीनाकारी जालचं ऑल ओव्हर प्रिंट डिझाईन आहे या साडीवरती. भरजरी पद पदर आहे आणि गोल्डन ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. खूप लाईट वेट साडी आहे आणि एकदम चापून चुपून बसते.
सुंदर
ऑफिस वेअरला किंवा तुम्हाला घरी काही छोटे फंक्शन असतील त्याच्यामध्ये सुद्धा घालायला ही नक्कीच तुम्ही घेऊ शकता. चोवीसशे पन्नास ची साडी आहे, आपल्याला ती तेराशेला बसेल साडी. रेंज सुद्धा खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कलर रेंज मध्ये ब्लू कलर आहे, ब्राऊन कलर आहे, मेहंदी ग्रीन कलर आहे आणि हा पेट्रोल ब्लू आणि हा वाईन कलर उघडलेला खूप आहे. ही साडी आहे रंगोली सिल्क साडी म्हणतात ह्याला. खूप सुंदर मोराची काठ आहे आणि बुट्टी आहे. कापड एकदम सॉफ्ट आहे आणि लाईट वेट आहे. दिसायला पण एकदम सुंदर दिसते साडी, रिच वाटते तुम्ही घातल्यावरती. ह्याच्यामध्ये बॉर्डर पण आहे त्याला.
हे बघा, अशी कटवर्क बॉर्डर दिलेली आहे. सुंदर पॅटर्न आहे, लाईट वेट, झटपट नेसता येणारा आणि यावर तुम्हाला सिरोजगी वर्क पण दिलेला आहे अशा प्रकारे.
हजाराची साडी आहे, तुम्हाला ही साडी दोन हजाराला बसेल.
हम्म
हे एकदम वेगळं पॅटर्न आहे, ह्याला आपण टिश्यू सिल्क म्हणू शकतो आणि त्याच्यावर ऑल ओव्हर वेल आणि विविंगचं काम आहे. एकदम सॉफ्ट आहे, एकदम लाईट वेट आहे. आता येत्या नवरात्रीमध्ये तुम्ही या साड्या घेऊ शकता. तुम्हाला नऊ कलर सुद्धा इथे उपलब्ध आहेत.
ही आपल्याकडे नवरात्री स्पेशल अशी साडी आलेली आहे. एकदम सॉफ्ट टिश्यू साडी आहे, स्कर्ट बॉर्डर आहे तुम्ही बघाल तर, आणि ऑल ओव्हर पदर आपला जरीनी भरलेला आहे. खूप हलकी फुलकी साडी आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला नऊ कलर सुद्धा मिळतील.
याची एम आर पी काय म्हणाला मॅम?
हिची एम आर पी आहे चोवीसशेची, फक्त आणि फक्त बाराशे रुपयाला. तुम्ही ब्लाऊज सुद्धा बघितला तर एकदम भरलेला छान वर्कचा ब्लाऊज आहे.
पूर्ण हे वर्क आहे ब्लाऊजवर आणि बाह्यांना तुम्हाला असं दिलेलं आहे. साडी लाईट वेट आहे, सुंदर पॅटर्न आहे, पूर्ण यावर अशा प्रकारे काम केलेलं असणार आहे. आणि कलर रेंज म्हणत असाल तर यामध्ये टोटल नऊ कलर आपल्याकडे अवेलेबल आहे, जे तुम्ही येणाऱ्या दसऱ्यासाठी नक्की खरेदी करू शकता. की
ही ट्रेडिशनल लुक सिल्क साडी आहे, त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी आणि स्मॉल डायमंडचं काम केलेलं आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याला. ही साडीला टॅसल्स सुद्धा आहे आणि एकदम बारीक एम्ब्रॉयडरी केलेली आहे, जरी विविंग आहे. चार हजार चारशेची आपल्याकडे आहे बावीसशे बावीसशे रुपयाला,
बावीसशे चार हजार चारशेची साडी फक्त आणि फक्त बावीसशेला.
फक्त आणि फक्त बावीसशेला.
तुम्हाला पूर्ण हेवी वर्क असणारे ब्लाऊजला, बाहीला सुद्धा त्यांनी छान असं वर्क दिलेलं आहे आणि काठावर तुम्हाला सुंदर असे काठ आणि पल्लूवर पण तुम्हाला असं लाईट काम केलेलं आहे. खूप सुंदर सोबर सिंपल लुक देणारी ही साडी आहे आणि झटपट नेसता येणारी काठ.
आणि हजार आठशेला आहे, पण आपल्याकडे डिस्काउंट जाऊन ही साडी फक्त आणि फक्त चोवीसशे रुपयाला तुम्हाला बसते. त्याच्यामध्ये कलर रेंज आहे, डार्क कलर सुद्धा आहेत आणि पेस्टल कलर सुद्धा आहेत. आता आपण ही साडी उघडून बघूया.
ओके, आता आपण ही जी साडी बघत आहोत याला असं पूर्ण कटवर्क आहे आणि हे जे वापरलेलं आहे पूर्ण डायमंड वर्क आहे. यामध्ये तुम्हाला लाइनिंग मध्ये पूर्ण शेवटपर्यंत असं काम केलेलं असणार आहे. साडी अंगावर नेसल्यावर खूप सुरेख दिसणार आहे. डिझायनर मध्ये ज्यांना कव्हर करायची साडी तर ते नक्की घेऊ शकतात. ज्याचे काठ तुम्हाला असे सगळे एक सलग शेवटपर्यंत असणार आहे. साडी नेसल्यावर चापून चोपून बसणार, झटपट नेसता येणार आहे. ज्याला ब्लाऊज पण खूप सुरेख दिलेला आहे. ब्लाऊज पण बघूया आपण. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज दिलेला आहे. हे फ्रंट साइड आहे आणि ही जी डिझाईन दिली ही बाह्यांसाठी दिलेली आहे. यामध्ये कलर रेंज पण सगळ्या मैत्रिणींना आवडणारे असणार आहे.
वेगवेगळ्या व्हरायटीच्या घागरे आहेत आपल्याकडे. साऊथ इंडियन आहे, पट्टू सिल्क आहे, बांधणीचे आहेत, ब्रायडल वेअर आहे, सगळे एकदम डिफरंट कलेक्शन आहेत आपल्याकडे. आता आपण एक एक घागरे मी तुम्हाला उघडून दाखवीन आणि तेराशे पासून तुम्ही घ्याल तसं घागऱ्यांची रेंज वाढत जाते.
ओके, आता आपण हा तेराशेच्या रेंज मधलाच बघत आहोत. एकदम सुंदर पॅटर्न आहे. मार्केटमध्ये याची प्राइस आहे अठराशे रुपये, परंतु आपल्याकडे तेराशेला मिळणार आहे.
तेराशे रुपयाला.
आपल्या इथं तुम्ही लेहंगे घेतल्यानंतर तुम्हाला असं स्टिच करून दिले आता, म्हणजे लेहंगा तुम्हाला रेडी मिळणार आहे. ब्लाऊज मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिवून घ्या. हा बघा, सिंपल आणि सोबर लुक देणारा. तुम्हाला आता नवरात्रीमध्ये जर घ्यायचा असेल तर हा सुद्धा घेऊ शकता. कलर
हे आहे पैठणी घागरा, टिश्यू पैठणी. म्हणजे हा भाग सगळा टिश्यूचा आहे आणि खाली तुम्ही जर बॉर्डर बघाल तर पैठणीची बॉर्डर दिलेली आहे.
घरच्या घरी वॉश केलं तरी चालेल, कारण की लेहंगे म्हटलं की सगळ्यांना हा प्रश्न असतो की आता मला हा वापरला की डाय ड्रायक्लीन.
येस, अगदी ड्राय क्लीन.
तर आपल्या इथं असे लेहंगे आहेत की तुम्ही घरी वॉश करू शकणार आहात, फक्त मशीन वॉश नाही करायचं.
स्पेशल आपल्याकडे बांधणी सिल्कचा घागरा आलेला आहे. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे आणि खूप सुंदर सुंदर कलर सुद्धा तुम्हाला ह्याच्यात बघायला मिळतील. बॉर्डर तुम्ही बघू शकाल तर त्याच्यावरती एकदम ट्रेडिशनल बॉर्डर आहे आणि त्याचा दुपट्टा पण खूप हेवी आहे, दिसायला एकदम रिच आणि घालायला सुद्धा एकदम हलका फुलका आणि सुंदर दिसायला.
सुंदर. तर नवरात्री घागऱ्यांमध्ये तुम्हाला हेवी रेंज कव्हर करायची असेल तर ती सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहे. बाराही महिने लेहंगे असतात. लग्न ठरलं असेल तर लग्न सराईचे लेहंगे सुद्धा आपल्या इथं तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये अवेलेबल राहणार आहे. तर झटपट यायचं आहे shitalsarees, raviwarpeth, Pune येथे.